हॅलो, हाय, आम्ही चाललो आहे डीमार्टला. आदूला शर्ट घ्यायचे आणि असंच थोडंफार सामान आणायचं, जास्त काही आणायचं नाही, तरी त्याच्यासाठी चाललो आहे डीमार्टमध्ये. तुम्हाला पण यायचं असेल तर चला. आदू पण तयार झालेला आहे आणि आदू खाली गेलेला आहे. बघायचं का? डीमार्ट आम्हाला इथून खूप जवळ आहे, पण ऊन भरपूर भरपूर होतं ना, तर आदूला मी खरंच खूप झाकून घेतलेलं होतं आणि त्याला गरम होतं म्हणून मी हे टी शर्ट घातला होता. पण आमच्या शेजारच्या काकू मला बोलत होत्या, त्याला असे टी शर्ट नको घालत जाऊ, पण मग खाली गेले, मग काही चेंज नाही केला. पण पुढच्या वेळेस मी असे टी शर्ट घालणार नाही, आता हे वापरून टाकलं उन्हाळ्यात आणि गरम होत असलं तेव्हा हे चांगले. तर हे आहे अशोका हॉस्पिटल आणि तिथंच WNS company, त्याच्यासमोर आहे आपलं डीमार्ट. हे बघा, आम्ही डीमार्टला पोचलेलो आहे.
आदू, ए आदू, हे बघ आदू, त्याला ऊन लागतंय हो साईडला.
कोणाला काय लागत आहे तर काय तिच्यात मग उन्हातान्हाचं.
इकडे ये. आदू, हाय बोल, हाय.
आम्ही डीमार्टमधून घरी निघालेलो आहे. आता बघू आपण पुढचा व्हिडिओ, घरी गेल्यावर काय काय घेतलं, किती रुपयाचं घेतलं सामान. काही खूप काही घेतलेलं नाही, आम्ही थोडं सामान घेतले, कारण आम्ही घराशेजारीच किराणा दुकान आहे, तिथून सामान घेत राहतो.
हे बघा, डीमार्टमधून हे आणलेलं आहे. ही आहे बडी सोप. हे आणलं आहे मी पोळ्या ठेवायसाठी डब्बा. हा फक्त 99 रुपयाला भेटलेला आहे. खूप छान डब्बा आहे. थांबा,
हे बघा, हा कसं खोलायचं काय नाही, आमच्या 6 पोळ्या याच्यात बसून जातील. आम्हाला फक्त 6 पोळ्या लागत्या दोघांना. तर मग मी हा छोटा डब्बा आणलेला आहे. हे आदूसाठी चॉकलेट आहे, आदूसाठी 2 टी शर्ट आणले. हे बघा, हा एक आणि हा एक. जीन्स आणलेली मी मागं त्याला एक. ह्या रिन साबणी आहे, ह्या इकडं 10-10ला भेटत्या, तिथं 9 रुपयाला भेटल्या. ही मिठाची डब्बी आहे, ही 15 रुपयाला भेटली. बिस्किटचे पुडे पण 9-9 रुपयाला भेटले. हे पोह्याचं पॅकेट कितीचं आहे? 50 रुपयाचं असेल किंवा 54 रुपयाचं.
अशी काहीतरी प्राईस आहे त्याची. हे बघा, हे बिल आहे. एवढं सामान आणलेलं आहे. हे बघा, हॉटपॉट, टी शर्ट. आणि आदूला मी पहिले जीन्स आणलेली ना, ती दाखवते. तर ह्या जीन्सवर, ही जीन्स आहे, ही काय एकशे कितीतरी तिची होती, 89 का 79ची. तिच्यावर मी हा टी शर्ट आणला आहे. हा मस्त दिसेल तिच्यावर टी शर्ट. हे बघा, ती याच्यात ना तो असा ग्रीन कलर आहे हा, पण वेगळाच दिसतोय व्हिडिओमध्ये, का बरं काय माहिती. मी घातल्यावर फोटो काढून टाका. Bye bye.
सामान तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. आणि खूप म्हणजे चांगलं स्वस्त पडलं, 600 रुपयात भरपूर सामान आलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा, फॉलो करा. नाही आवडला तर काहीच करू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.